हा सदरचा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक आहे, याचा कोणाशी काही संबंध नाही. हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी बनवला आहे. धन्यवाद.
हाय किरण, कशी आहेस तू?
कोण तू?
अगं मला नाही ओळखलं, सागर आहे मी.
अरे सागर का तू? किती बदललास. अरे सध्या कुठे असतोस तू?
अगं मी इथंच असतो सोलापूरमध्ये.
होय का? सोलापूरमध्ये काय करतोस?
काय नाही, बिझनेस करतोय.
होय का? कोणता बिझनेस करतोस?
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव. या ड्रायव्हरला जीव
हा, दहा मिनिटात डिलिव्हरी होऊन जाईल सेठ. निघालोय मी आता. हो.
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव.
काय नाही, इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस करतोय. चल ना किरण, तुला पुढच्या स्टॉपला सोडतो.
नको रे, मी येईन बसने.
चल ना सोडतो. अगं चल ना सोडतो.
बरं ठीक आहे, चल.
Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make.
Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave. Six feet deep under, but my body won't decay. Cause my messages are timeless, so they'll put them on display.
काही नाही रे, आता सध्या कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला आहे.
बर.
बरं तू किती दिवस आहेस गावाकडे? काही लग्नाचा वगैरे विचार केलास का नाही?
तेच तर करायला आलोय.
काय म्हणलास?
काय नाही काय नाही.
You are looking so beautiful.
Thank you.
Pink dress looks nice on you.
अरे पण हा तर रेड आहे.
अरे तिच्या आईला, सॉरी हा, red colour looks nice on you.
ए साग्या, अरे कधी गेलाय तू? गाडी आत्ता घेतो येतो म्हणून घेऊन गेला का? तर दुधाला तर हरला उशीर झालाय मला. अरे आत्ता येतो म्हणून लगा गेलाय तू, चार तास झाले तू इकडेच बसला रे. हा कोणा मागची का गाडी तू? हा?
ते कोण होते?
जिगरी यार होता आपला, दारा काढायला निघालो, जा म्हणलं घेऊन गाडी. आपण कधीच कुणाला काय नाही म्हणत नाही.
हा सागर शेठ.
नमस्कार दादा, इकडं कुठं?
इकडे तिकडे मरू दे, चार दिवस तुला हुडकतो लागा.
का हो दादा, बोला की.
बोला बिला तसलं काय नाही. जॅकेट दे पहिला, दे जॅकेट, चल लवकर जॅकेट दे पहिला माझं.
अहो इथं कुठं दादा, घरी गेल्यावर दिला असतं की.
ए तसलं घरी बिरी काय नको, आत्ता आत्ता दे. तुम्ही आता मेहुणा घरी बसले लागा, मेहुण्या जॅकेट माझ्या ती काढ, चल लवकर दे, लवकर दे.
आणि आता हा कोण होता?
हा होय, हा माझा लंगोटी यार, आपण कधीच कुणाला काय नाही म्हणत नाही. जा म्हणलं जॅकेट घेऊन.
ज्या आईला हे बेन बी आत्ताच टपाकलं काय.
अरे काय लागा साग्या, आठवड झालं, कुठं आहे तू? हा? गॉगल घेतला ते तू तिकडेच गेला तू. मला गावाकडे जायचं लागा, तू गॉगल घेऊन आला. तुझ्यावर लागा भरोसाच नाही राहिला नाही लागा. ए दे गॉगल, चल दे.
आता हा पण जिगरी दोस्त वाटतोय. अरे मी म्हणते एवढ्या दिखाव्याची काय गरज आहे? अरे मला माहित आहे तू सोलापूरमध्ये ट्रक ड्रायव्हर आहेस, त्यात लाजायला काय झालं? तू भीक तर मागत नाहीस ना? तू चोरी तर करत नाहीस ना? अरे तुला एक सांगू का, आपल्या या भारतामध्ये फक्त तीनच रिअल हिरो आहेत. पहिला म्हणजे शेतकरी अन्नदाता, दुसरा हिरो म्हणजे इंडियन आर्मी, जो आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्यासाठी सौ-, आपल्या संरक्षणासाठी सीमेवर उभा राहतात. आणि एक तिसरा हिरो ड्रायव्हर, जो आपल्या शेतकरी बापाने पिकवलेला माल जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत रात्रीचा दिवस करून पोहोचवतो. आणि एखादा पेशंट जर सिरियस असेल तर जीवाची पर्वा न करता दवाखान्यामध्ये टायमावर पोहोचवतो. आणि मला खात्री आहे तू एक ना एक दिवस या देशासाठी चांगलं काम करशील.
सॉरी सॉरी, मला वाटलं तुला इम्प्रेस करावं.
<laughs> तुला काय वाटलं मी असल्या गाड्या आणि जॅकेटला भुलणारी मुलगी वाटले का?
अग हेमा,
माझ्या प्रेमा.
ए तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी पटली. तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी.